झुकवून कापूस सोयाबीनचा भाव असेल, मागच्या वर्षीचा पीक विम्याचा विषय असेल, आमच्या आदिवासी बांधवांच्या काही मागण्या असतील, या सर्व मागण्या संदर्भात सरकारनं निर्णायक भूमिका घेऊन आम्हाला न्याय दिला पाहिजे. त्यासाठी ही यात्रा येणाऱ्या वीस सप्टेंबरला एक लाख शेतकऱ्यांची फौज घेऊन संग्रामपूरच्या मैदानात धडकणार आहे. किती लोकांची? कारण तुम्ही माझे यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहत असाल, मी कधी एकटा रस्त्यावर उतरत नाही. <clears throat> मी ज्या ज्या वेळेस आंदोलनात, उपोषणात किंवा ज्या ज्या वेळेस मोर्चात उतरतो, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याच्या मजुराच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरतो, त्या त्यावेळेस मी एकटा उतरत नाही, तर मी पन्नास पन्नास हजार साठ साठ हजार शेतकऱ्याची फौज घेऊन रस्त्यावर उतरतो. आणि म्हणून त्या ठिकाणी सरकारसुद्धा नरमाईची भूमिका घेते आणि आमच्या मागण्या मान्य करते. ही ताकद जी आहे, ही ताकद तुमची सर्वांची आहे. मी जे करतो हे तुमच्या जीवावर करतो. हे एकटा माणूस काही करू शकत नाही. हे एक निमित्त आहे की प्रशांत डिक्करनं आमचं काम केलं, प्रशांत डिक्करनं त्याचं काम केलं. प्रशांत डिक्कर हा एक निमित्त आहे, पण जी ताकद जी माझ्या पाठीमागे आहे ती तुमच्या सर्वांची आहे. तुमच्याच ताकदीच्या पुढे हे मी सरकार झुकाचं काम करतो. मी स्पष्टपणे बोलतो, बाकीच्या नेत्यासारखं नाही आहे मी. मी हे केलं, मी ते केलं, काय केलं, बरोबर आहे ना? खऱ्या अर्थानं आजचे प्रश्न आमचे शेतकऱ्यांचे, मजुरांचे आहेत. आमच्या सोयाबीनला
प्रशांत भाऊ, आताही हे गोमालचे पेशंट आता बी चालूच आहे. त्यामुळे आपले बंधू जे रस्त्यावर बसलेले आहे त्यांना फक्त ॲम्ब्युलन्स आलेली आहे, त्यांना जाऊ द्या. म्हणजे अशी भयावहीची परिस्थिती या आदिवासी भागांमध्ये झालेली आहे. पण या ठिकाणी खरंच अजून बी काही नाही. या ठिकाणी जे काही.